नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई विद्यापीठाकडून अभिनव कॉलेजला सर्वोत्कृष्ट एन एस एस पुरस्कार मिळालेला असून अभिनव विद्या मंदिराची सर्वोत्कृष्ट एन एस एस कॉलेज म्हणून निवड झाली आहे. तसेच प्राचार्य अरुणा गुजर यांचा देखील पी ओ अधिकारी म्हणून निवड झाली आहे. या संदर्भात कॉलेजच्या प्राध्यापक, विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांची यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया.
मुंबई विद्यापीठाकडून तुम्हाला पीओ अधिकारी म्हणून अ, नामांकित करण्यात आला आहे. त्याचबरोबर अभिनव कॉलेजला पहिला क्रमांक भेटला, काय सांगाल?
अ, अभिनव कॉलेजचं राष्ट्रीय सेवा योजना जे युनिट आहे ते आजच नाही, गेल्या मला वाटतं वीस वर्षापासून कार्यरत आहे. आणि जी सुरुवात केलेली आधीच्या प्रोग्राम ऑफिसर्सने, कार्यक्रम अधिकाऱ्यांनी, ती आजपर्यंत आम्ही तशीच मेंटेन ठेवलेली आहे. आणि जे काही शिखर गाठलेले आहे अभिनव एनएसएस युनिटने, त्याच्यामध्ये केवळ एका कार्यक्रम अधिकाऱ्याचाच हात नाही आहे, तर त्याच्याबरोबर राबणारे, सातत्याने राबणारे त्याचे स्वयंसेवक आणि त्याची जी एनएसएस ची टीम आहे ती, आणि त्याचबरोबर कॉलेजचा टीचिंग आणि नॉन टीचिंग जो आहे यांचा फार मोठा सहभाग असतो.
आजपर्यंत एन एस एस मार्फत कोणकोणते उपक्रम राबवण्यात आले?
अ, तसं पाहायला गेलं तर एनएसएस मध्ये काही विद्यापीठाचे ठराविक उपक्रम असतात, जसं आम्ही रक्तदान शिबिर करतो अ, किंवा आम्ही हेल्थशी रिलेटेड काही शिबिर केले जातात, आम्ही झाडं लावतो, वृक्षारोपण करतो. पण मला असं वाटतं की याच्या पलीकडे जाऊन काही नवीन आम्ही उपक्रम राबवले आहेत, ज्याच्यामध्ये अगदी जर हेल्थचा विचार केला तर अ, आताच्या परिस्थितीमध्ये मुलींचा जो आपण वाढता जो एक अ, संख्या आहे मुलींची की ॲनेमिक होतात मुली, हिमोग्लोबिनची कमी आहे आणि त्याच्यामुळे नंतरच्या त्या माता म्हणून कुपोषित माता म्हणून होतात. म्हणून तर आम्ही तीन वर्ष सातत्याने कॉलेजने एक दीडशे ते दोनशे मुलींचं एचबी चेकिंग केलं आणि ज्यांची डेफिशियन्सी आहे त्यांना आम्ही फ्री ऑफ चार्ज सप्लिमेंट्स वाटलेले आहेत आणि त्यांचा आम्ही सातत्याने फॉलोअप घेतलेला आहे. त्याचबरोबर थायरॉइडची समस्या असेल ह्याच्यावरती केलेलं आहे. अगदी सगळ्या मुलांचे आम्ही थॅलेसिमियासारखं चेकिंग केलेलं आहे. आणि तसंच अ, रक्तदान शिबिर म्हणजे केवळ कॉलेजच्या कॅम्पसमध्ये नाही, तर आम्ही भाईंदर रेल्वे स्टेशनवरती सुद्धा आमच्या स्वयंसेवकांनी अतिशय हिरिरीने ते अ, रक्तदान शिबिर घेतलं होतं.
गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून एन एस एस मध्ये तुम्ही काम करत आहात, कसा एक्सपिरियन्स?
म्हणजे मी काम म्हणून कधी बघितलं नाही एनएसएस कडे. माझ्यासाठी एनएसएस म्हणजे ती माझी देशभक्ती आहे. म्हणजे असं जर लोक म्हणतील तर मी नक्की सांगेन की एनएसएस माझ्या रक्ता रक्तात वाहत आहे, की ज्या पद्धतीने मी काम केलेलं आहे की मी एक कार्यक्रम अधिकारी म्हणून केलं नाही, कारण जेव्हा मी सुरुवातीला केलं ना आणि जेव्हा जवळ जाऊन बघितलं ना मी कम्युनिटीच्या, तेव्हा मला असं कळलं की आपल्याला हे आधीच करायला पाहिजे होतं आणि एनएसएस ने मला ती संधी दिली. आणि मी स्वतः सुद्धा माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये सुद्धा एनएसएस मुळे मला खूप काही मिळालेलं आहे. म्हणजे जे एक माझ्या स्वतःचं व्यक्तिमत्व विकास जे आहे ते एनएसएसच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणजे.
अभिनव कॉलेजला नामांकित करण्यात आला आहे best N S S college म्हणून, काय सांगाल याबद्दल?
अ, आम्ही भरपूर आनंदित आहोत आम्ही भरपूर अ, आनंदित आहोत आणि आमचे जे अनुभव एन एस एस नॅशनल राष्ट्रीय सेवा योजना ही जी आमची स्कीम आहे ती उत्तमरित्या आमच्या ठाणे झोनमध्ये चालत आहे आणि आमचे जे प्रोग्राम ऑफिसर आहेत प्रोफेसर अरुणा गुजर आणि प्रोफेसर अनिल काठे हे भरपूर त्याच्यावर मेहनत घेत आहेत आणि भरपूर वर्षापासून राष्ट्रीय सेवा योजना चांगल्या रीतीने चालवत आहेत.
Mumbai Universityकडून अरुणा गुजर यांना पीओ म्हणून पुरस्कार देण्यात आला आहे.
या अ, अरुणा मॅडम आमच्या कॉलेजमध्ये कमीत कमी वीस वर्षापासून आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी पंधरा वर्ष तरी एन एस एस हा उपक्रम एकदम चांगल्या रीत रीतूने अ, रीतीने सांभाळलेला आहे. त्या फार पॅशनेट आहेत <clears throat> आणि त्यांच्या कामाचा व्याप भरपूर मोठा आहे. एन एस एसमध्ये त्यांनी भरपूर काही कार्यक्रम घेतलेले आहेत. एक दोन उल्लेखनीय कार्यक्रम म्हणजे आपला मीरा भाईंदरमध्ये आता क्लेनिनेस ड्राईव्ह झालेला, त्याच्यामध्ये आमच्या कॉलेजला सतत दोन वर्ष सी पी एल म्हणजे क्लेनिनेस प्रीमियर लीगचा पहिला मानकरी आपण ठरलेलो आहोत. Plus blood donation, tree plantation किंवा मुलींचा बी पी चेकिंग आणि त्यांच्या त्यांच्यावर अ, औषधं देऊन एम बी एम सी बरोबर काम केलेलं आहे. तर भरपूर व्यापक त्यांनी कामं केलेली आहेत आणि त्यांनी स्वतःहून भरपूर काही उपक्रम कॉलेजसाठी आणलेले आहेत. स्वतःही त्या नॅशनल लेवलला आणि स्टेट लेवलला रिप्रेझेंट करतात. एन एस एसला ॲडव्हेंचर कॅम्प असतो, त्याच्यामध्ये त्या अ, मुलींचे टीम घेऊन, मुलांचं अ, रा- आपल्या युनिव्हर्सिटीचं टीम घेऊन त्या त्या जातात. तर भरपूर त्यांचं उल्लेखनीय कामगिरी आहे आणि आम्ही फार आनंदित आहोत की त्यांना त्यांचे त्यांचे त्यांचा रेकग्निशन युनिव्हर्सिटीने केलेला आहे आणि अ, त्यांना तो अवॉर्ड दिलेला आहे आणि त्यांना भरपूर अवॉर्ड मिळो अशी माझी अपेक्षा आहे.
कॉलेजला भेटलेल्या यशाबद्दल तुम्ही काही कार्यक्रम उत्साहात साजरा करणार आहात?
जरूर आम्ही साजरा करू. आमचे अ, जे ट्रस्टीज आहेत त्यांनी पण अ, साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. अ, हा जो आमचा अवॉर्ड सेरेब्रेशन असं कॉलेजला पण आपल्याला अवॉर्ड भेटलेला आहे आणि प्रोग्राम ऑफिसरला पण अवॉर्ड भेटलेला आहे, तर जरूर त्याचा आम्ही भरपूर सेलिब्रेशन करणार आहोत.
एन एस एस मध्ये तू सहभागी आहेस, कसं वाटलं काम करून? एवढं मोठं यश भेटलंय आज तुम्हाला.
मला खरं तर जेव्हा मिसने काल फोन करून सांगितलं तेव्हा एकदमच बरं वाटत होतं की जेवढी मेहनत आज मिसने पण केली आणि आम्हालाही शिकवलं, ते खूप असं अं, मला नवल वाटलं की आमच्या मेहनतमुळे आज अं, अभिनवला रेप्युटेशन पण झालं आणि मिसच्यामुळेच खरं तर प्लस पर्सनॅलिटी शेप झाली. मला खूप काही शिकायला कळलंय आणि सगळं खरं तर यश मी अरुणा मिसलाच देईल, कारण की मिसने आमच्यासोबत तेवढा पेशन्स ठेवला आणि कॉपरेशन दिलं.
कसा एक्सपिरियन्स होता मिस बरोबर काम करताना?
मिस खरं तर आमची टीचर कमी आणि आमच्या आईसारख्या जास्त होत्या. त्यांनी आमची काळजी एकदम आपल्या मुलांसारखी घेतली आहे. आम्हाला कधी कशाची कमी पडू दिली नाही आणि कधी ओरडलंही पण आम्ही त्याला असं नेगेटिव्ह वे मध्ये नाही घेतलंय.